माननीय harishchandra sude, संस्थापक अध्यक्ष, grameen shramik pratishthan बुधोडा, जिल्हा latur. महोदय, सामान्य शेतकरी वारकरी कुटुंबातून येऊन समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. वंचित पीडित माणसांसाठी काम करण्याचा निश्चय करून पुण्यातली शिक्षकाची नोकरी सोडलीत. डॉक्टर नाय डोळे, यदुनाथजी थत्ते, डॉक्टर दादासाहेब गुजर, बाबा आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्याची प्रेरणा घेतलीत. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली latur जिल्ह्यात ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठानची स्थापना करून भटके विमुक्त, भूमिहीन शेतमजूर, महिला व मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी लढा उभारला आणि सुरू झाला आपल्या समाजकार्याचा नवा अध्याय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुरू केलेले स्वाधार अंध अपंग पुनर्वसन केंद्र हे कार्य राज्यात आदर्श ठरले. हातमाग केंद्रातून शेकडो अंध व्यक्तींना रोजगार मिळाला, तर रिसायकलिंगद्वारे पर्यावरण संवर्धन साधले. साठ अंध जोडप्यांचे विवाह लावून दया नको संधी हवी हा संदेश आपण समाजासमोर मांडलात. सुरसंगम कलापथकातून दारूबंदी, पर्यावरण संवर्धनासारख्या विषयांवर समाज प्रबोधन केले. हे आपले कार्य समाजासाठी निश्चितच दिशादर्शक आहे. महाराष्ट्राच्या सत्तावीस जिल्ह्यांतील चारशेहून अधिक अंध युवकांना ॲक्युप्रेशर व मसाजचे मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी केले. तर स्वतः वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी बी एन वाय एस पदवी संपादन करून मानव वेदना मुक्ती केंद्र सुरू केले. प्रशिक्षित अंध चिकित्सक निसर्गोपचाराद्वारे शेकडो रुग्णांना अत्यल्प व मोफत उपचार देण्याचे भरीव कार्य उभारले. हे आदर्श कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे. आपल्या या अतुलनीय कार्याचा गौरव म्हणून marathwada samanvay samiti पुणेद्वारा सामाजिक क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करताना आम्हाला नितांत अभिमान वाटतो.